विसा स्केटिंगच्या स्केटर्स चे मुंबई विमानतळावर जंगी स्वागत थायलंडमध्ये संपन्न झालेल्या इंड्युरन्स इंटरनॅशनल चॅम्पियनशिपमध्ये देशासाठी तीन पदके जिंकणाऱ्या विसा स्केटिंगच्या दुर्गा दिलीप गुंजाळ हिचे भारतीय संघातील विजयी सह कोच श्याम चौधरी यांच्यासह भव्य जंगी स्वागत करण्यात आलं रात्री बारा वाजता थायलंडहून भारतीय विजेता संघ मुंबई विमानतळावर पोहोचला भारतीय संघात स्थान प्राप्त करून या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत देशासाठी तीन मेडल्स जिंकून देशाचा गौरव वाढवणाऱ्या विसा स्केटिंगची स्केटर्स दुर्गा दिलीप गुंजाळ व तिचे कोच श्याम चौधरी सर यांचे यावेळी विमानतळावर स्वागत करण्यात आलं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पाठवलेल्या स्वागत पथकाद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष अधिकारी तथा मुख्यमंत्री सहायता निधी कक्षप्रमुख मंगेशजी चिवटे यांनी विजयी संघाचे स्वागत केलं व लासलगाव पिंपळगाव नजीकमधील भाविकांना भगरीबाबा मंदिर ते लासलगाव सरस्वती विद्यालय भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली आंतरराष्ट्रीय खेळाडू दुर्गा दिलीप गुंजाळ हिचा जगदीश होळकर तसेच शाळेचे मुख्याध्यापक शिंदे सर सर्व शिक्षक वर्गाने दुर्गाचा सत्कार केला स्वामी वासुदेव नंदागिरी, गुरु नंदगिरी गुरु जनेश्वर महाराज समाधान कापसे यांनी देखील स्वागत करून आशीर्वाद दिला जय जनार्दन आश्रम व वृद्धाश्रम मधील मुला मुलींनी दिवाळी साजरी केली डीजे व फटाक्यांची आतिषबाजी केली सर्वांचे आभार दुर्गाची आई हरिभक्त परायण संगीता माई दिलीप गुंजाळ यांनी आभार व्यक्त केले सर्वाय महादेवाय ते नम अच्युत केशव विष्णारी सत्यम जनार्दन अंश नारायण चोमेक अष्टक नाम शुभ केशव केशनशाय दुःखनाशाय महादेवा श्री हरी पापनाशाय गोविंद मुक्षदायक ध्यानमोलम गुरुमूर्ती पूजा मोलम गुरुपा मंत्र मोलम गुरु वाक्य मोक्ष मौलम गुरु पूजा पूजा असत मंत्र सत्य सत्य एकम बरोबरा अन्यता आश्रम नशी रक्षी, रक्षी महेशरा रक्षी, रक्षी रक्षी जनेश्वरा मी अकरा देशांसोबत खेळे आणि चौदा वर्षाचे खेळे त्याच्यामध्ये मला सिल्वर मेडल मिळाले एक आणि दोन ब्रॉन्झ मेडल माझे शिक्षक श्याम चौधरी सर त्यांचे पण खूप आशीर्वाद आहे जगदीश साहेबांचे पण खूप आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी आणि माझ्या आईवडिलांचा पण खूप आशीर्वाद आहे तुमचे शिक्षक वृंद आणि माझे मित्रमैत्रिणींचा खूप त्याच्यात सहभाग घ्या आणि माझ्या शिक्षकांचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी एवढे बोलून मी माझे शब्द संपवते धन्यवाद तुमच्या सर्वांचीच लाडकी असणारी दुर्गा थायलंड येथे जाऊन आलेली आहे स्पर्धेसाठी तिथून खर तर हा प्रवास खरं पहिल्यापासून खडतरीचा आपल्या ग्रामीण भागामध्ये स्केटिंगसाठी ग्राउंड कुठेही नाहीये परंतु कॉलेजच्या ग्राउंड वरती आपले एन वी पी कॉलेज आहे तिथे त्या ग्राउंडवरती क्लास चालता आणि क्लास मध्ये प्रॅक्टिस करून आणि इतर वेळेसही तिच्या वडिलांनी म्हणजे सरांनी बऱ्याच वेळा चांगला रोड असेल इकडे ह्या साइडला नवीन पूल झालेला आहे आपल्या रेल्वेच्या तिकडे तिकडे पहाटी जाऊन तिने प्रॅक्टिस केलेली आहे आणि त्या प्रॅक्टिसचं तिचं आज यश तिनं संपादन केलेलं आहे आणि ते यश संपादन करत असताना तिथे थायलंड मध्ये गेल्यानंतर वेगवेगळ्या देशातील मुलं होती आता आपली दुर्गा पहिल्यापासून नाजूक आहे आणि नाजूक असलेल्या दुर्गाने पण तिथे दुसरा क्रमांक काढला आणि यासाठी तिला संघर्ष तिथे करावाच लागला संघर्षशिवाय काही नाही आणि बऱ्याच वेळा आपण म्हणत असतो की आपल्याला बऱ्याच अडी अडचणी आहे मी काही करू शकत नाही किंवा मी पुढे जाऊ शकत नाही आणि माझी घरची परिस्थिती नाही आपण अशा भरपूर वेळेस विविध स्पर्धांसाठी किंवा विविध कशामध्ये भाग घेण्यासाठी आपण कारण देत असतो तर मी तुम्हाला एकच सांगेल आपण पर्याय शोधायचा असतो पर्याय आपण शोधला की यश संपादन नक्कीच असत सामोरं जाण्याची ताकद आपल्याला असली पाहिजे आणि ती ताकद आपण जर ठेवली तर यश आपल्या पाठीशी नक्कीच असतं परंतु यासाठीच जगदीश दादा असतील आपल्या शाळेचे सगळे मुख्याध्यापक शिंदे सरांनी सुद्धा वेळोवेळी वे फोन करून चौकशी करून भाग म्हणजे चौकशी केलेली आहे सर्वच मॅडम लोकांनी काल ज्यावेळेस दुर्गा जिंकल्यानंतर टेटस टाकल्यानंतर पहिल्यास फोन तिच्या होळकर मॅडमचा करणारी एवढी शांत राहणारी दुर्गा आज एवढ्या जाते आश्चर्य चकित वाटत परंतु गुण माणसाच्या बडबडीतून नाही तर माणसाच्या कर्तृत्वातून दिसले पाहिजे तर अशीच शिकवण आमची असते परंतु सगळ्या त्याचबरोबर शिंदे मॅडम आणि शिंदे सर आणि सर्वच शिक्षक लोकांनी मेसेज शाळा आपल्या फॅमिलीज मध्ये आपण ज्या वेळेस असतो ना त्यावेळी खरा आनंद असतो आणि ज्यावेळेस इथं आलं ना तिच्या चेहऱ्यावरचा आशय हे वेगळंच होत आणि तो आनंद आज पाहायला भेटला तर खूप मोठा आनंद आहे आणि यासाठी सर्वच पाठमागे असणाऱ्या सर्वच साथीदारांनी साथ दिली आणि तो आनंद व्यक्त केलाय के तिचा जिंकण्याचा आनंद तुम्ही सर्वांनी व्यक्त केलाय म्हणून तुमच्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि आभार व्यक्त करते జ క్రీసీ క్రమం తృతి కమి వాస్తవిక చౌద వర్షాది అకరా వర్షా తి సంపాదన తిన్నా మహారాష్ట్ర మ महाराष्ट्राचं फिरलंच पूर्ण महाराष्ट्र पण गोवा हैदराबाद त्यानंतर आता इंग्रजीच्या फिरून आलोय आणि यानंतर ती जी निवड झाली आहे ते आता दुबई या ठिकाणी मे महिन्यामध्ये तिची परत मॅच आहे मी इतकं सांगेल की दुबई या ठिकाणी जातानी तुमचं सर्वांचा तिला आशीर्वाद असावा एवढं मी भगवंताकडे जाणार मी प्रार्थना करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा जय श्रीराम आज दोस्ट दोस्ट साथी, साथी सरस्वती शाळेसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे त्या गावासाठी खूप अभिमानाची गोष्ट गोष्ट आहे आपल्या राज्यासाठी देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे की माझ्या सरस्वती निर्मला शाळेमध्ये शिकलेली मुलगी आज आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेमध्ये थायलंडमध्ये झालेल्या जिथं की अकरा देशांनी सहभाग नोंदवलेला होता त्या स्पर्धेमध्ये तिला सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ मेडल मिळाले आज एका अनाथ आश्रमामध्ये लहानची मोठी झालेली दुर्गा तिने अवघ्या अकराव्या वर्षामध्ये हे यश संपादन केलेलं आहे आम्हा सगळ्यांना संपूर्ण शाळेला या गावाला फार मोठा अभिमानाची गोष्ट या ठिकाणी झालेली आहे की तिने आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये अशा पद्धतीचं यश हे मिळवलेलं आहे या पुढेही ही किकस्टार्ट आहे या ही तिला ऑलिम्पिक स्पर्धेपर्यंत पोहोचवण्याचं जे काही तिचं आणि आम्हा सर्वांचं जे काही स्वप्न आहे त्याच्यासाठी म्हणून जी जी काही मदत लागेल तिथे आम्ही सगळी सर्वतोपरी करण्याचा प्रयत्न करू आणि तिला अजून खूप काही मेडल जे आहे ती मिळवायचे आहे दुर्गा तू मला वाटतं शाळेला आत्तापर्यंत पाच पंचवीस मेडल मिळवलेली आहे आणि असं एकही वर्ष गेलं नाही पण पहिलीपासून तर सहावीपर्यंत ती प्रत्येक वर्षी काही ना काही तिची चुनूक दाखवून आणि काही ना काही गुण संपादन करून आणि मेडल मिळवत असते मला वाटतं ही खूप गुणी मुलगी आहे आणि तिला आमच्या सगळ्यांची आशीर्वाद आहे ती खूप खूप पुढे जाऊ आणि तिला आंतरराष्ट्रीय दर्जाचं यश नेहमी सातत्याने मिळत राहो अशी तिला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद वृत्त संकलन विभाग लक्ष न्यूज नाशिक